शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांची जी आतुरता असते की रोहित बोरगावेनं सांगावं की कोणता भाजीपाला लावावा. ह्याच्या आधी गेले 8 ते 10 वर्ष यूट्यूबच्या माध्यमातून आपण कंटिन्यू अभ्यास करून तुमच्यासमोर मांडत असतो की कोणता भाजीपाला कधी लावायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण मांडत नाही. ज्या वेळेला मांडत नाही त्यावेळेला आपला अभ्यास झालेला नसतो शेतकरी मित्रांनो, आणि त्यावेळेला आपल्याला कॉन्फिडन्स नसतो. पण ज्या ज्या वेळेला मांडतो आपण अभ्यास करून त्या त्या वेळेला लाखो शेतकरी हे यशस्वी झालेले आहेत. हे आपलं अभिमानास्पद गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तोच विषय पुन्हा घेऊन आलेला आहे की 2025 मध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करावी जानेवारी 2025 मध्ये, जेणेकरून आपलं अर्थकारण चांगलं होईल, आपल्याला कमी समस्या येतील आणि त्या समस्येचा उपाय होईल. आजची खास बात ही आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आजपासून आपण म्हणजे नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. आजचा अंदाज मांडत असताना की बाबा आपण बजेटनुसार मांडणार आहे की कुठल्या शेतकरी मित्रांचं बजेट की हे आहे की बाबा माझं बजेट 2-3 लाख खर्च करायचे आहेत आणि माझ्याकडं 10 ते 20 बायका लेबर्स आहेत, ऑलरेडी लेबर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. अशा शेतकऱ्यांनी कोणता भाजीपाला लावावा आणि ज्यांच्याकडे कमी लेबर्स आहेत त्यांनी कोणत्या प्रकारचा भाजीपाला लावावा आणि त्यातून अर्थकारण काय होणार आहे. कदाचित व्हिडिओ मोठा होऊ शकतो पण तुमच्या फायद्याचा आहे. कारण का शेती करणं सोपं झालेलं आहे आज. तुम्ही मेहनत खूप प्रचंड प्रमाणामध्ये करत असता, पण त्या मेहनतीला जर का आपण यशस्वी होणार नाही. यशस्वी कधी होणार आहे की चांगलं उत्पादन आलं पाहिजे, चांगल्या मार्केटमध्ये त्याला भाव मिळाला पाहिजे आणि हे सगळं इझी फ्लेक्झिबल झालं पाहिजे, मगच असं आपण यशस्वी होणार आहे. तर या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपले मित्र चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहेत त्यांनी फेसबुक पेज लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि आपल्या बोरगावे टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पहिला विषय घेत आहे की बाबा जानेवारीमध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करावी जेणेकरून आपलं अर्थकारण चांगलं होईल. तर त्याचे आपण काही स्टेप्स बनवलेले आहेत, त्या स्टेप्सनुसार मी तुम्हाला सांगतो की कधी कधी कुठले कुठले लावायचे आहेत. तर पहिला मुद्दा आहे की बाबा प्रॉब्लेम्स काय काय येणार आहेत, की आता ही गोष्ट पाहूया आपण की जानेवारीमध्ये आपण लागवड करणार आहे. समजा 1 जानेवारी ते 30 जानेवारी ह्यामध्ये ज्यावेळेला आपण लागवड करणार आहे तर बऱ्यापैकी सर्वच भाजीपाला हे 5 ते 6 महिन्याचे असतात. म्हणजे जून जुलैपर्यंत आपल्याला हे सगळं प्लांटेशनचं आपलं उत्पादन येत राहणार आहे आणि मधल्या कालावधीमध्ये राहणार आहे. हा पूर्ण महिना पूर्णपणे टेम्परेचर जास्त असणार आहे. गेल्या वर्षी आपण बघितलेलं आहे की हाय टेम्परेचर राहिलेलं आहे. हाय टेम्परेचर असल्यामुळं थ्रिप्स आहे, माइट्स आहे, मावा, तुडतुडा, जिकटा ह्या रोगाचा प्रॉब्लेम असणार आहे. ह्याच्यामुळं व्हायरसचा प्रॉब्लेम असणार आहे. आणि भुरीमध्ये बघायला गेलं रोगामध्ये बघायला गेलं तर भुरीसारखा रोग जास्त प्रमाणामध्ये येणार आहे आणि गेल्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे विल्टिंगसारखा रोग पण आपल्याला जास्त प्रमाणामध्ये अनुभव बघायला मिळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर का आपण अभ्यास केला की बाबा हे सगळे येणारे समस्या किंवा हे, तर ह्याच्यावर आपल्याला त्या पद्धतीची जर का उपाययोजना असेल, त्या प्रकारची यंत्रणा आपल्याकडे असेल तरच आपण त्यामध्ये काम केलेलं कधीही चांगलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तर आल्याच की बाबा नॅचरली बघायला गेलो तर आपण हे सगळे प्रॉब्लेम असणार आहेत, ह्या प्रॉब्लेमवर काम करत जायला लागणार आहे, सोल्युशन काढावं लागणार आहे. पण महत्त्वाचं की बाबा लोक म्हणतात की हांतरून पांघरून पाय पसरवले पाहिजेत. जर का तुम्ही निम्म्या वाटेपर्यंत घेतलेलं आहे, ते कड लावायला जमत असेल आपल्याला तरच आपण सक्सेसफुल होणार आहे. तर तशा दृष्टिकोनातनं एक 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 पॉईंट्स मी कव्हर करणार आहे. सुरुवातीला की बाबा उन्हाळा जास्त असणार आहे आणि प्रॉब्लेम जास्त असणार आहे. जे महत्त्वाचे पिकं आहेत, जे हाय प्रॉफिट करून देतात आपल्याला, जसं की मिरची आहे, टोमॅटो आहे, सिमला मिरची आहे, वांगी आहे, गॅलन वांगी आहे, ही जी हाय प्रॉफिट करून देणारी पिकं आहेत तर उन्हाळ्यामध्ये त्यांना सनबर्निंगचा प्रॉब्लेम जास्त आहे किंवा हाय टेम्परेचरमुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण एक तर बांबूचं नेट हाऊस करू शकतो आपण, अदरवाईज आपण थोडे माझे काही व्हिडिओ आहेत की 5 फुटाचा पन्ना आपण सिमला मिरचीसाठी लावून टाकतो, म्हणजे जे तारकाठी करतो आपण सिमला मिरचीसाठी त्याच्याच 5 फुटाचे नेट आपण मारून घेतो. तर ह्याची जर का तुम्ही कंटिन्यू भाजीपाला करत असाल तर तुमच्याकडे तारकाठी ही असतेच अवेलेबल. ॲडिशनल तुम्हाला 40-50 हजार रुपयाचा खर्च येऊ शकतो आणि ते तयार करायला एक 5-10 हजार रुपयाचा खर्च येऊ शकतो. पण ही सिस्टीम लावल्यामुळं तुम्हाला बरेच तुमच्या सोयीस्कर पुढं गोष्टी पिकवण्यासाठी खूप सोप्या होणार आहेत. तर हे ॲडिशनल खर्च आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी खालील भाजीपाला पण घेऊ शकता. ह्यामध्ये एकदा नेट हाऊस आपण केलो, स्ट्रक्चरमध्ये आपल्याला बांबूचे प्रॉपर करायची गरज नाही, प्रॉपरला खूप महाग येतं. पण जे विदर्भ मराठवाड्यामध्ये आहेत तर त्यांच्या इकडे पोखरा योजना असते, त्या योजनेत केला असला तर अतिशय चांगलं तुमच्यासाठी. पण जे नॉर्मल्स आहेत आपल्या इकडं, जे पश्चिम महाराष्ट्रात आहेत, कोकणमध्ये आहेत, ह्यांच्यासाठी ही योजना नसते. तर ह्यांनी बांबूचे करू शकतो आपण, त्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे आपल्याला करता येतो. तर हे केल्यामुळे त्यामध्ये आपण मिरची घेऊ शकतो, लांबडी मिरची, ढबू मिरची, सिमला मिरची, गॅलन वांगी, काकडी, टोमॅटो हे घेऊ शकतो. ह्यामध्ये फक्त आपण कारलं दोडका घेऊ शकत नाही, कारण का पॅक केला तर तुम्ही मधमाशी आतमध्ये येऊ शकत नाहीये, तर हा प्रॉब्लेम आहे. पण बाकी सगळं घेऊ शकतो आपण. आता पुढच्या स्टेपला जाऊया की महत्त्वाचं पीक आणि त्याला लागणारा खर्च, येणारा खर्च आणि लागणारे लेबर ह्यानुसार आपण नियोजन करू शकतो, पहिली गोष्ट. आणि त्याचे संधी किती आहेत मी तुम्हाला सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं आहे की बाबा ज्या शेतकऱ्यांच्याकडे 2 ते 3 लाखाचं बजेट आहे आणि त्यांच्याकडे 10 ते 20 लेबर्स आहेत कंटिन्यू, तर त्या शेतकऱ्यांनी की बाबा असं काही नाही आहे की बाबा हे एवढं लागतंच असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो, पण आज प्रॅक्टिकली काम करत असताना समजा आपण आता सिमला मिरची किंवा रेग्युलर मिरची धरलेला आहे, तर ह्याचा आपण टेंटेटिव्ह अभ्यास करतो बोरगावे टेक्नॉलॉजीनुसार किंवा एक सक्सेसफुल शेतकरी व्हायचं आहे आपल्याला, तर 40 ते 50 टन त्याचं उत्पादन आलं पाहिजे आपल्याला आणि त्याला मिळणारा भाव जरी कमी लागला 20 रुपये तरी आपला प्रॉफिट रेशो मेंटेन जास्त राहावा ह्या दृष्टिकोनातून आपण सांगत असतो. तर तसं बघायला गेलं आपण तर 2 ते 3 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट सिमला मिरचीसाठी आहे, लांबड्या मिरचीसाठी आहे. तर ह्याची आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ह्या इन्व्हेस्टमेंटची जरा फोड केली आपण तर मल्चिंग आलं, रोपं आली तुमची, लागणारी खतं आली, लागणारे स्प्रे आले आणि लागणारे लेबर्स आले. त्यामुळे 2-3 लाख रुपये आपल्याला खर्च जातो. पण सिमला मिरचीचं फ्युचर चांगलं आहे जानेवारीमध्ये लावल्यामुळं, कारण का जो पालघरसारखा मोठा बेल्ट आहे त्यांचं सिमला मिरची संपणार आणि तुमचं चालू होणार. बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये हाय टेम्परेचरमुळं ज्यांच्याकडं शेडनेट नाही आहेत प्रॉपर किंवा थोडी यंत्रणा कमी पडते तिथं हाय टेम्परेचरमुळं सनबर्निंगचा प्रॉब्लेम जास्त होत असतो आणि उन्हाळ्यामध्ये मार्केट हे सिमला मिरचीला चांगलं असतंच राहतं थोडंफार प्रमाणामध्ये आणि राहणार पण आहे ह्या वर्षी. त्यामुळं आपण त्यामध्ये ट्राय करू शकतो. त्यामध्ये तुम्ही छोटं सेगमेंट आहे जो इंडस सेगमेंट म्हटला जातो, आपण त्याला बेळगाव पोपटी सेगमेंट म्हटला जातो, तर हे लावला तरी चालू शकतात. पण ह्याचं मार्केट हे लोकलला असतं, मोठ्यावर काम करा तुम्ही, एक्सपोर्टला पण जातं बऱ्याच ठिकाणी गल्फ कंट्रीमध्ये आणि रेग्युलर इंडियन मार्केटला सुद्धा मोठं खपतं. जे मोठे सिटी आहेत पुणे, मुंबई, हैदराबाद, चेन्नई, कलकत्ता, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, ह्या बऱ्याच ठिकाणी मोठं ब्रॉड सेगमेंटमध्ये सिमला मिरची पण आपली चांगल्या प्रकारे खपत असते. तो जो आपला त्याला इंदिरा सेगमेंट म्हटला जातो, तर तो लावायला काही हरकत नाही आहे. तुमचं चांगलं प्रॉफिट राहणार ह्यामध्ये काही त्यामध्ये दुमत नाही आहे. फक्त ह्यासाठी तुम्हाला चांगली मेहनत आणि उत्पादन वाढण्यासाठी लक्ष द्यायचं आहे. रेग्युलर मिरचीमध्ये बघायला गेलो शेतकरी मित्रांनो, तेही चांगलं आहे. ज्यांच्याकडे बजेट जास्त आहे त्यांनी प्रॉपर नियोजन करू शकतात. बजेट कमी असेल तरी आपण लावू शकतो. रेग्युलर मिरचीमध्ये समजा पश्चिम महाराष्ट्र आहे की 55-31 सेगमेंट चालतं, म्हणजे आपली भरारी 12-22, तीही लवकरच येईल पुढच्या महिन्यामध्ये, त्याचाही आपण प्रयोग करू शकतो. दुसरं महत्त्वाचं, जी सगळ्यात चांगली चालते, व्हायरसला स्टडी असणार आहे, उन्हाच्या हाय टेम्परेचरला पण चांगलं चालणार आहे, अशामध्ये म्हणजे G4 segment G4 पेक्षा पण जरा मोठी तिखट असणार आहे, सगळ्या मार्केटला चालणार आहे, व्हायरसला स्टडी असणार आहे आणि उत्पादन चांगलं देणार आहे. म्हणजे तुम्हाला मिनिट मिनिट 30-40 टनापर्यंत उत्पादन देणारी अशी व्हरायटी आहे. अशी व्हरायटी प्रेफर करा. बोरगावे टेक्नॉलॉजीची MH09 लावला तरी the best आहे. इथनं पुढं तुम्हाला MH09चे व्हिडिओ पण पाहायला मिळतील, व्हरायटी पण पाहायला मिळेल, अतिशय चांगली आहे. तुम्ही ट्राय म्हणून थोडं 1000-2000 रोपं पण बघून पहा की बाबा किती स्टर्डी आहे, किती चांगला आहे, तर ही लावू शकता आपण. अदरवाईज G4 सुद्धा लावू शकता. G4मध्ये पण मार्केटमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. किंवा तुमच्या भागामध्ये पोपटी जर का चालत असेल, जो पोपटी सेगमेंट खूप मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच भागामध्ये चालतो, की जसे की सोनल होतं, बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायट्या होत्या, तशा व्हरायट्यामध्ये सुद्धा आपण तुम्ही काम करू शकता. पण आता मार्केटला लोक तिखटपणा लागतो आणि आपल्याला व्हायरसला स्टर्डी पाहिजे, अशी व्हरायटी चूज करून गेलो तर आपण चालू शकतो. तर मिरची लावलं तरी चालू शकतात. आता मिरचीमध्ये दोन प्रकार आहेत. प्रोफेशनल करायला गेलो तर आपण 2-3 लाख रुपये खर्च आहे आपल्याला, लेबर पण जास्त लागतात.
पण अनप्रोफेशनल विदाऊट मल्चिंग साध्या पद्धतीनं आपल्या पद्धतीने करायला कमी खर्चामध्ये होऊ शकतं, पण लेबर तर लागणारच आहेत तुम्हाला. त्यामुळे मिरची आणि हे दोन्ही गोष्टी चांगल्या राहणार आहेत, तुम्हाला चांगला रेट राहणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी केल्या तर काही अडचण नाही आहे शेतकरी मित्रांनो. फक्त आपल्याकडे काय यंत्रणा बघून त्या गोष्टीमध्ये आपल्याला पडायचं आहे. त्याआधी 2 मिनिटं मी तुमचा घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजी जे बोरगावे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आहे ह्या माध्यमातून आपण ॲग्रिकल्चरमध्ये खूप चांगलं काम करतो. तर महाराष्ट्रामध्ये जसे की सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड आहे, जळगाव आहे, जालना आहे, ह्या भागामध्ये आम्ही आमचे सहकारी वाढवत आहेत. ऑलरेडी कर्नाटकमध्ये खूप चांगली टीम आहे, गुजरातमध्ये खूप चांगली टीम आमची काम करते, छत्तीसगडमध्ये आपण चांगलं काम करतोय, पण महाराष्ट्रामध्ये पण अजून आपण टीम वाढवतो आहे. प्रत्येक एरियामध्ये चांगली मुलं घेत आहे आपण. तर ह्या दृष्टिकोनातनं ज्यांना कुणाला आमच्यासोबत काम करायचं आहे, ज्यांना आवड आहे शेतीमध्ये, अगदी आम्हाला BSc agree झालेलाच पाहिजे, डिप्लोमा ॲग्री झालेलाच पाहिजे असं काही नाही आहे. शेतीमध्ये चांगली आवड आहे, मार्केटिंग चांगलं करू शकता, सेल्स चांगलं करू शकता, शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करू शकता, तर अशा मुलांना आम्ही आमच्यासोबत घेऊन काम करत आहे. तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकता. चांगले पगार देत आहे आपण, चांगलं कल्चर आहे आमच्याकडं, तर तुम्ही ह्या दृष्टिकोनातून काम करू शकता. दुसरा सेगमेंट आहे की बाबा ज्यांच्याकडे 1 ते 2 लाखाचं बजेट आहे आणि ज्यांच्याकडे 10 ते 20 बायका आहेत, म्हणजे 10 ते 15 बायका सफिशियंट आहेत ह्याला, पण बजेट 1 ते 2 लाख म्हणजे कमी आहे बजेट. तर अशा शेतकऱ्यांनी काय लावू शकतात? अशा शेतकऱ्यांनी टोमॅटो लावू शकतो आपण, वांगी लावू शकतो, काकडी लावू शकतो, गॅलन वांगी लावू शकतो आपण, चवळी लावू शकतो आणि बीन्स लावू शकतो, वाल लावू शकतो. तर ह्या गोष्टी का सांगितल्या आहेत? आता वाल, चवळी, बीन्स, काकडी ह्याचा खर्च तर कमी यायला पाहिजे असं वाटतं आपल्याला. आणि तसं पाहायला गेलं आपण तर लेबरचा खर्च जास्त आहे ह्यामध्ये. म्हणजे तुम्हाला प्रोडक्शन करायला खर्च कमी असला तर लेबरचा खर्च जास्त आहे आपल्याला, त्यामुळे तो 1 ते 2 लाख रुपयाचा खर्च धरलेला आहे आपण. लेबर जास्त लागतात म्हणून त्याला त्या टप्प्यामध्ये घेतलेला आहे. आता एक एक गोष्टी मी तुम्हाला समजून सांगतो. टोमॅटोचं बघायला गेलं शेतकरी मित्रांनो तर नक्की उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं आत्ता रेट पडलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी लावायचं अडचण आहे. आणि उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचं प्रोडक्शन तुम्हाला हार्डली 10, 20, 20, 22 टन, 20, 25 टनापर्यंत पोचायचं म्हटलं तरी तारेवरची कसरत करावी लागते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे टोमॅटोला दर हा चांगला राहण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे टोमॅटो लावू शकता. तुमच्या इकडे जास्त क्षेत्र असेल तर जास्त लावला तरी चालू शकतात, फक्त टोमॅटोला नियोजन चांगलं करायला पाहिजे तुम्हाला. टोमॅटोचा चांगला ऑप्शन आहे आपल्याकडं. दुसरं महत्त्वाचं बघायला गेलं तर वांगी लावू शकता. वांगी प्रत्येक भागामध्ये येत्या. आता वांग्यामध्ये पण 2 प्रकार येतात की बाबा तुमच्याकडं गॅलन वांगी सुद्धा लावू शकतं, फक्त गॅलन वांगीची तुम्हाला रोपं मिळणार आहेत, कारण का बऱ्याच कंपन्या हाय टेम्परेचरमुळे सनबर्निंग होतं त्यामुळे देत नाही. पण तुमच्याकडे नेट हाऊस किंवा प्रॉपर गोष्टी असल्या आणि आधी तुम्ही घेऊन ठेवला आता लगेच, तर तुम्ही त्या गोष्टीसुद्धा यंत्रणा लावू शकता, नियोजन लावू शकता, त्याचे रेट आपल्याला चांगले मिळू शकतात.
दुसरं महत्त्वाचं की रेग्युलर वांगीसुद्धा लावू शकतात. प्रत्येक भागानुसार वांगी वेगळे, काही भागामध्ये हिरव्या कलरची वांगी चालते, काही भागामध्ये डार्क कलर लाल कलरची वांगी चालते, काही भागामध्ये पांढरट कलरची वांगी लागते, काही भागामध्ये लांब वांगी लागते, काही भागामध्ये गोल वांगी लागते, काही भागामध्ये काटेरी वांगी लागतात. तर तुमच्या भागानुसार लावू शकता. वांगी पण 40-50 टन उत्पादन येऊ शकतं, कारण का इथनं पुढं लग्नाचे सीझन असतात, मोठे गोष्टी असतात, तर त्यामध्ये वांग्याची भाजी किंवा जे व्हेज मिक्स असतात त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये जातं, तर ते सुद्धा आपल्याला फायदेशीर आहे. खर्च एवढा येणार आहे, त्या एवढ्या खर्चामध्ये नियोजन लावलो तर वांगीसुद्धा परवडू शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे की महत्त्वाचं काकडी. शेतकरी मित्रांनो, मी हक्कानं तुम्हाला सांगतोय, काकडी लावा, तुमचे नक्की चांगले पैसे होणार आहेत. काकडीमध्ये पण ग्रीन सेगमेंट पण लावू शकतो, व्हाईट पण लावू शकतो, पण मार्केट आता ग्रीनचंच आहे. देशी काकडीच्या फंद्यात पडू नका. देशी काकडी आणि व्हाईट काकडीचा नाद सोडा. व्हाईटमध्ये थोडं पांढरट चट्टे येणार आहे. व्हाईट काकडीचं मार्केट अतिशय चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये तर चांग बेस्ट राहणार आहे. रोटेशनमध्ये दोनदा पीक घेऊ शकतो आपण इथनं पुढं. 3-4 महिन्यामध्ये तुमचं एकदा संपतं, 2.5-3 महिन्यामध्ये चालू होतं, परत लवकर संपतं. रोपं लावला तर 6 महिन्यामध्ये तुम्ही दोनदा काकडी घेऊ शकता. काकडीसारखं चांगलं प्रॉफिट करून देणारं कुठलंही पीक नाही आहे. आत्ता रिसेंट 45 रुपयाला काकडी गेली होती. काकडीचे दर सुद्धा चांगले राहणार आहेत आणि उत्पादन सुद्धा तुम्हाला चांगलं येऊ शकतं चांगल्या प्रकारे काम केलं तर तुम्ही. तर काकडीमध्ये बिंदास लावा. हिरव्या कलरमध्ये जो मार्केटमध्ये आता नाझिया चालतो किंवा शीतल चालतं, तशामध्ये दिव्य सोना नावाची व्हरायटी आहे, त्याची ट्राय करा. अतिशय चांगली व्हरायटी आहे. तुम्हाला 20, 25, 30 टनापर्यंत उत्पादन एकरी मिळतं. चांगलं नियोजन केलं तर चांगलं प्रॉफिट राहतं आपल्याला. ह्या काकडीवर तुम्ही काम करा, बिंदास्त करा, तुमचं डोळे झाकून पैसे होणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर का तारकाठी नसली तरी तुम्ही लावू शकता, तिथेही तुमचे चांगले पैसे होणार आहेत. दुसरं महत्त्वाचं बीन्स. 100% तुमचं 10 गुंठ आहे, 20 गुंठ आहे, 1 एकर आहे, अर्धा एकर आहे आणि लेबर आहेत तुमच्याकडं आणि फंड्स पण आहेत, तर तुम्ही बिंदास बीन्स लावा. बीन्स लावत असताना एकरी 4 किलो बिया तुमच्या बसल्या पाहिजेत, ह्या हिशोबानं लावा. म्हणजे दाट लावा, 2 वळ लावा, 2 याच्यात पण 1.25 फुटानं लावा, 4-4 बी टोका. बीन्सचं उत्पादन जास्त आलं पाहिजे आपल्याला. आतापर्यंत 20-22 टनापर्यंत आपण पोहोचलेलो आहे, पण सगळ्या शेतकऱ्यांचं पोहोचवू शकलो नाही. 10 ते 15 टन आपल्याला उत्पादन मिळत आहे, पण बीन्स सारखं चांगलं काही नाही आहे. बुशी बीन्स पण लावू शकता, वेलवर्गीय बीन्स पण लावू शकता, दोन्हीमध्ये चांगले आहेत. उन्हाळ्यामध्ये हॉटेल लाईनला, मुंबई मोठ्या मार्केटला सगळीकडे बीन्सची मागणी चांगली वाढत आहे, लोक आवडीनं खात आहेत. लग्न सीझन, मोठ्या सीझनमध्ये पण बीन्सची भाजी, भातामध्ये बीन्स, बिर्याणीमध्ये बीन्स बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं. फक्त उत्पादन कमी येतं, लेबर जास्त लागतात तोडायला, पण मार्केट रेट चांगला मिळतो, त्यामुळे ते लावायला सुद्धा काही हरकत नाही. सेम तसंच वाल चवळी लावू शकता, ते सुद्धा तुम्हाला चांगलं प्रॉफिट करून देणार आहेत. चांगलं वाल आणि हे आहे, फक्त याचं कमी लावायचं आहे तुम्हाला, 10 गुंठ 20 गुंठ लावा चवळी लावत असताना, आणि त्याचा खर्च तुम्हाला लेबरचा जास्त येणार आहे. स्प्रे औषधं त्याला कमीच लागतात, बीन्सला पण स्प्रे औषधं कमी लागतात, पण त्या तुलनेत टोमॅटो, वांगी आणि काकडीला तुम्हाला स्प्रे औषध थोडं जास्त लागतात. तर ह्या हिशोबानं आपण आपलं प्लॅनिंग करायचं आहे.
दुसरं महत्त्वाचं की ज्या शेतकऱ्यांच्याकडे कमी लेबर्स आहेत की बाबा 5 ते 6 लेबर माझ्याकडे अवेलेबल होऊ शकतात आणि माझ्याकडे खरं मी 1-2 लाख रुपये खर्च करू शकतो, अशा शेतकऱ्यांनी कारलं, दोडका, दुधी ह्या प्रकारचं लावू शकतात. दुधी पण कमी खर्चात येतं, त्याला दुसऱ्या टप्प्यात घेतोय, पण कारलं दोडका ह्या गोष्टीमध्ये आपण काम करू शकतो. कारलं दोडकं म्हणायचं गेलो तर शेतकरी मित्रांनो ह्याला सुद्धा चांगला दर राहणार आहे, मी 100% सांगतो तुम्हाला. कारण का कारल्याचा विषय आहे की व्हायरसला सस्टेनेबल थोडं कमी असतं, प्रॉपर नियोजन करावं लागतं, स्प्रे तुमचा आहे, स्प्रेची यंत्रणा आहे, फर्टिगेशनची यंत्रणा आहे, ही प्रॉपर करावी लागते. तर कारलं दोडक्यावर काम करणं महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं दोडका, मार्केटात दोडका खूप चांगला चालतो, त्यामध्ये शॉर्ट पण चालतो, लॉंग पण चालतो. कारल्यामध्ये पण चिवा पण चालतं, मोठं पण चालतं. पण तुम्हाला चांगलं काम करायचं आहे, छोटं क्षेत्र असलं तर चिवा करा, मोठं क्षेत्र असलं तर मोठं लावा. दोडका पण तसंच आहे, छोटं क्षेत्र असलं तर छोटा दोडका लावा, मोठं क्षेत्र असलं तर लांब दोडका लावा, चांगलं 100% प्रॉफिट होणार आहे. फक्त तुम्हाला काम करायचं आहे जास्त उत्पादनासाठी, रेट तुमचे 100% चांगले राहणार आहेत. चांगले तारकाठीचं मंडप करा, चांगल्या गोष्टी करा, तुम्हाला नक्की त्यामध्ये चांगलं प्रॉफिट मिळणार आहे. कमी रिस्क आहे, ह्यामध्ये काम केला तर बेस्ट आहे. फक्त तुमच्याकडे तारकाठीची यंत्रणा ही पाहिजे आणि स्प्रेची यंत्रणा, HTP स्प्रेची यंत्रणा असली तर कधीही the best. आता ज्या शेतकऱ्यांच्याकडं, शेतकरी दादांच्याकडं अगदी कमी लेबर्स आहेत, 1 लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंटची तयारी आहे, तर अशा शेतकरी मित्रांनी कलिंगडचा ऑप्शन आपण घेऊ शकता. जसे की तुम्हाला माहिती आहे की बाबा बोरगावे टेक्नॉलॉजी कलिंगडमध्ये the best आहे. पण आता मी तुम्हाला सांगतोय, ह्याच्या आधी आपण कलिंगड लावा म्हणून सांगत होतो, पण ह्या महिन्यामध्ये कलिंगड लावायला थोडा आपण ब्रेक घेतला तर अतिशय चांगलं होईल. कलिंगड लावत असताना तुम्ही 15 जानेवारी नंतर प्लॅनिंग करा, कारण का ऑलरेडी कलिंगडच्या लागवडी खूप झालेल्या आहेत, मार्केटमध्ये खूप सारे लोक कलिंगड लावलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की बाबा एकदा आपलं टरबूज म्हणजे कलिंगड म्हणजे टरबूज एकदा आलं तर तो महिनाभर राहू शकतो, महिनाभर त्याला म्हणजे खराब होत नाही. त्यामुळं मार्केटमध्ये खूप साऱ्या लोकांचं टरबूज असणार आहे, त्या लोकांचं सेल आउट झाल्याशिवाय नवीन आपल्या मालाला दर चांगला मिळणार नाही आहे. इन्व्हेस्टमेंटच्या मानानं रिटर्न्स थोडे कमी असतात, त्यामुळं तो जो काय हे आहे तर 15 जानेवारीनंतर तुम्ही लावला तर चालू शकता. The best way आहे की बाबा कलिंगडसोबत तुम्ही मिरची लावा, कशा ना कशाला रेट राहतोच आपल्याला, एकाच वेळेला एकाच खर्चामध्ये 2 पिकं येतात तुमची एकाच नियोजनामध्ये. कलिंगड प्लस मिरची लावा. 2013ला पहिला प्रयोग आपण केला कलिंगड प्लस मिरची, आज अख्ख्या पूर्ण भारताभर हो पॅटर्न चालतो. आम्हाला अभिमान आहे बोरगावे टेक्नॉलॉजी जे काही प्रयोग करते तोच प्रयोग अख्खं भारत फॉलो करत असतं, त्यामुळे त्या प्रयोगाचं तुम्ही नक्की 100% करा, तुम्हाला त्याचा बेस्ट फायदा होणार आहे. दुसरं महत्त्वाचं खरबूज. खरबूज तुम्ही आता लावू शकता, आता लगेच लावला तरी काही अडचण नाही. खरबुजाची लागणी नॉर्मल आहेत, खरबूज लावलं तरी काही अडचण येणार नाही, चांगलं प्रॉफिट देणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या भागानुसार लायलपूर सेगमेंट आहे किंवा दुसरी कोणती आहे ते लावू शकता. कलिंगडमध्ये कृष्णप्रिया लावू शकता तुम्ही. 2 व्हरायटी आहेत बोरगावे टेक्नॉलॉजीच्या, एक कृष्णप्रिया आहे आणि एक बिग डॅडी आहे.
शक्यतो जास्तीत जास्त कृष्णप्रियाला लावा. कृष्णप्रियामध्ये तुम्हाला 5-10% फळं ही तुम्हाला थोडेफार पट्टे आल्यासारखं किंवा हे होऊ शकतात, तर ती स्टर्डी व्हरायटी आहे. जे व्हायरसला विल्टिंगला आपण जी मोठी जुनी पट्ट्याची व्हरायटी आहे त्याला क्रॉस केल्यामुळे तुम्हाला तशा गोष्टी दिसू शकतात. पण महत्त्वाचं आपल्याला व्हायरसला आणि विल्टिंगला प्रॉब्लेम सॉल्विंग होतं, सेटिंग चांगलं येतात, वजन चांगलं येतं, त्यामुळं आपण ते सजेशन करतो. अदरवाईज पूर्ण काळा ब्लॅक आणि मोठं वजन साईज पाहिजे तर बिग डॅडी आपण लावू शकतो. खरबुजामध्ये पण तुम्ही तुमच्या भागानुसार लायलपूर सेगमेंट आहे, कुंदन लायलपूर सेगमेंट एकच आहे तो लावू शकतो, विजय सेगमेंट लावू शकतो किंवा बॉबी सेगमेंट लावू शकतो. तुमच्या भागानुसार आपण ते लावलेलं कधीही the best. कमी खर्चामध्ये आणि चांगलं प्रॉफिट देणारा म्हटलं दुधीचा एक ऑप्शन चांगला आहे. मंडप चांगलं पाहिजे आपल्याकडं. ज्या शेतकऱ्यांच्याकडे मंडप चांगला आहे तर अगदी कमी लेबरमध्ये आपण चांगलं दुधीचं उत्पादन घेऊ शकतो. दुधीचं सुद्धा ऑप्शन चांगला आहे, पण दुधी लावताना आणि घोसावळ एक ऑप्शन चांगला आहे. हे लावत असताना 5-10 गुंठच लावा, 20 गुंठ लावा, 1 एकर 2 एकरचे प्रयोग करू नका, जेणेकरून काय होणार आहे की तेवढा माल तुमचा मार्केटमध्ये सेल आउट व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातनं हे नॉर्मल सेल आउट होऊ शकतात. अशा गोष्टीप्रमाणे हे लावला तरी चांगलं प्रॉफिट करून देणार आहे, ह्यात काहीच शंका नाही आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा ज्या शेतकऱ्यांच्याकडे 25 ते 50 हजार बजेट आहे आणि मार्केटमध्ये चांगलं काय तर करू वाटतं तर 100% कोबीला चांगलं मार्केट राहणार शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरला चांगलं मार्केट राहणार आहे आणि भेंडी, ह्या तीन गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या करू शकतात. भेंडीचा खर्च कदाचित थोडा जास्त जाऊ शकतो, थोडे लेबर पण जास्त लागू शकतात, पण कोबी फ्लॉवरला तुम्हाला एकदाच लावायचं आहे, स्टेप वाईज तुम्हाला हार्वेस्टिंग करायचं आहे, त्यामध्ये कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगलं प्रॉफिट राहू शकतो. फक्त संख्या नियोजन वाढवायचे आहे तुम्हाला. कोबी लावत असताना 40,000 एकरी आपली संख्या बसले पाहिजेत, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. फ्लॉवर लावत असताना 20-25 हजार तर फ्लॉवर गड्डे बसले पाहिजेत, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. आणि भेंडी लावत असताना दाट लावायची आपल्याला, संख्या नियोजन जास्त बसली पाहिजे, उत्पादन पहिल्या हार्वेस्टिंगपासनं पुढच्या हार्वेस्टिंगपर्यंत चांगलं आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून करू शकतो. पण ह्या तिन्ही गोष्टी चांगल्या आहेत. भेंडीला थोडं रेट नॉर्मल राहू शकतात, कारण का इथनं पुढे एक्सपोर्टवाले बरेच लोक भेंडी लावू शकतात. फ्लॉवरचा रेटसुद्धा नकळत राहू शकतो, कमी राहू शकतो, पण कोबीचा रेट चांगला राहू शकतो, कारण का इथनं पुढं जे ट्रेंड चालतात त्यामध्ये कोबीची मागणी भरपूर असते, त्यामुळे कोबी लावलं तर काहीच अडचण नाही आहे. अजून कमी बजेट आहे आपलं, की बाबा 20-25 हजार बजेटच आहे आणि अशामध्ये आपल्याला काय तर लावायचं आहे आणि शेती करायची आणि नवीन आम्ही भाजीपाला करतो किंवा ह्या बजेटनुसार करायचं आहे, किंवा माझं क्षेत्र 20-25 एकर आहे आणि मला हे बजेट सगळीकडे एवढं एवढं पुरवायचं आहे 20-25 हजार, <coughs> तर त्या शेतकऱ्यांनी बिंदास भोपळा व्हरायटी लावा. भोपळ्यामध्ये डार्क काळा कलर आणि रेग्युलर गोल होणारा भोपळा हा मार्केटमध्ये खूप चांगला चालतो, तो लावा. अगदी 20-25 हजार रुपये तुम्हाला कमी खर्चामध्ये येतो तुम्हाला. भोपळा लावा, the best आहे. बऱ्याच भागामध्ये भोपळ्याला वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे काशी काय तर म्हणतात आणि बऱ्याच ठिकाणी डांगर म्हणतात, तर ते लावू शकता तुम्ही. अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं हे होतं. दुसरं महत्त्वाचं त्याबरोबर पॅरलल म्हटला तर गवारी लावू शकतो आपण, बीट लावू शकतो. बीटसुद्धा तुम्हाला अगदी कमी 20-25 हजारमध्ये 1 एकरचं बीट येतं, त्याचेही झालं तर लाख 1.5 लाख रुपये आपल्याला होऊ शकतात, चांगलं प्रॉफिट होऊ शकतं. स्वीट कॉर्न लावू शकतो आपण, बेबी कॉर्न लावू शकतो, धन, मेथी, कोथिंबीर ह्या सगळ्या प्रकारचे भाजीपाला आपण लावू शकतो. ह्याचे रेट तुम्हाला माहिती आहेत की लागला तर लागू शकतो, नाहीतर कमी लागू शकतो. आता ह्यामध्ये एक एंड ऑफ the video मी तुम्हाला तात्पर्य सांगतो की तुमच्याकडं बजेट किती अवेलेबल आहे, इन्व्हेस्टमेंट किती आहे, किती एकर लावणार आहे. म्हणजे माझ्याकडं 2 लाख रुपये आहेत इन्व्हेस्टमेंट हे रन करायला, पण माझ्याकडे 10 एकर यूजमध्ये आणायचं आहे. तर त्यांनी भोपळा आहे, बीट आहे, मेथी, कोथिंबीर, पालक अशा गोष्टीला जाऊ शकतो. क्षेत्र कमी आहे माझ्याकडं, 1-2 एकरच आहे आणि मला चांगली इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, चांगलं प्रॉफिट करायचे आहे, तर ह्या 5 पिकाकडे तुम्ही जावा. लांबडी मिरची आहे किंवा जे G4 segment, medium segment म्हटलो तुम्हाला, हिरवी MH09 ती लावू शकतो आपण, सिमला मिरची लावू शकतो, काकडी लावू शकतो, वांगी लावू शकतो, टोमॅटो लावू शकतो. ही महत्त्वाची 5 पिकं आहेत. ह्या पिकाला चांगला रेट लागला, 1-2 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये 5 ते 10 लाख रुपये आपल्याला प्रॉफिट करून देणारी पिकं आहेत. हीच पिकं आहेत जी चांगला प्रॉफिट करून देऊ शकतो. बॅलन्समध्ये खेळायचं आहे आपल्याला की मोठं मार्केट पण टॅकल नाही, माझ्या लोकलला पण विकलं पाहिजे, सगळ्या मार्केटला आपण रन करता आलं पाहिजे, अशा गोष्टीवर काम करायचं आहे. कारलं, दोडका, दुधी ह्या गोष्टीवर तुम्ही काम करा. अगदी तुम्हाला नॉर्मल तर रेट राहणारच आहेत, रेट जंप झाला तरी चांगली गोष्ट आहे, नॉर्मल रेट राहणार आहेत, नॉर्मल इन्व्हेस्टमेंट आहे, पण एक फिक्स प्रॉफिट राहणार आहे. म्हणजे 1-2 लाख इन्व्हेस्ट केलोय, 4-5 लाख रिटर्न आले, त्यात 2-3 लाख आपलं प्रॉफिट राहिले. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या त्यामध्ये होऊ शकतात. कमीच लेबर आहेत, अगदी माझं 10 एकर क्षेत्र आहे, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट पण आहे, माझ्याकडे खरं लेबर मॅनेजमेंट कमी आहे, ठोक यंत्रणेवर काम करू शकतो. त्यांनी कलिंगड, कलिंगड प्लस मिरची, खरबूज ह्या गोष्टीवर काम करू शकता. अतिशय कमी लेबर लागतात, चांगलं होऊ शकतं. क्षेत्र जास्त आहे माझ्याकडं, लेबर कमी आहे, तर त्यांनी बीट, कोबी, फ्लावर ह्या गोष्टीवर काम करू शकता. अगदी नुसतं लावायचं आहे आणि हार्वेस्टिंगला जायचं आहे. बरीच लोक झेंडू शेवंतीबद्दल मी बोलत नाही म्हणतात, कारण का फ्लोरिकल्चरचं मार्केट हे एवढं फ्लेक्झिबल नाही आहे किंवा त्याचं सेल आउटचा प्रॉब्लेम्स होऊ शकतो काही वेळेला, त्यामुळे आपण त्या गोष्टी करू शकत नाही. एक्झॉटिकबद्दल म्हणायचं राहिलं तर तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे, तुमच्याकडे मार्केट आहे, तुमच्याकडे व्यापारी घेणारे असले तर तुम्ही त्याच्यावर काम करू शकता. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही वैयक्तिक तुमचं तुम्ही अभ्यास करायचा आहे, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे काय लावायचे तुमच्या भागामध्ये, आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयाला तुम्हाला मदत करायला बोरगावे टेक्नॉलॉजी आहे. तुमच्या भागानुसार, तुमच्या एरियानुसार तुम्हाला जे काही मदत लागतं ते माझे सहकारी करतील किंवा आमचं बॅक ऑफिस करेल. तुम्ही कॉल करा, तुम्हाला नक्की आपण मदत करायची व्यवस्था करू. अशा प्रकारे चांगलं पिकवूया, चांगलं मार्गदर्शन करायचं आम्ही काम करतो आणि चांगलं उत्पादन घेऊन यशस्वी होऊया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद.